मित्रांनो, काल व्हिडिओमध्ये IPOची चर्चा करायची राहून गेली, त्याचा स्वतंत्रही व्हिडिओ बनवला नाही आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा IPOची चर्चा केली नाही, जे की आज सोमवारपासून IPO बंद होणारे किंवा उघडणारे आहेत. तर आज एक IPO बंद होणार आहे ज्याचा GMP चांगला आहे आणि अर्जंटमध्ये तुम्हाला सांगावं म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. त्या IPOबरोबर दुसऱ्याही 2-3 IPOची चर्चा ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिला IPO आहे जो की आज बंद होणार आहे, यश हाय व्होल्टेज. हा 12 तारखेला ओपन झाला आहे आणि आज 16 तारखेला हा बंद होत आहे आणि हा SME IPO आहे. तुम्ही इथं बघू शकता, SME IPO आहे हा, म्हणजे मोठा IPO आहे. एक लॉट जो आहे तो 1000 शेअरचा आहे आणि 1,46,000 रुपये ह्याची टोटल प्राईज आहे. म्हणजे एवढे जर पैसे असतील तर हा IPO हा भरू शकतो. आणि HNIमध्ये जर भरायचा असेल तर 2 लॉट भरायचे आहेत मिनिमम. इथं बघू शकता तुम्ही, मिनिमम 2 लॉट भरावं लागतील आणि 2000 शेअरचे 2 लॉट होतील आणि आपल्याला 2,92,000 रुपये आपल्या खात्यामध्ये असतील तर आपण HNIमध्ये सुद्धा 2 लॉट भरू शकतो. त्याच्यानंतर पुढे ह्याचा जर GMP पाहायचा झाला तर 68.49% GMP आहे टक्क्यामध्ये आणि टोटल IPOची जी प्राईज आहे ती आहे 146 रुपये आणि GMP झालेला आहे 100 रुपये आणि दोन्ही मिळून 246वर जर लिस्ट झाला तर आपल्याला जवळपास 68% प्रॉफिट हा IPO आपल्याला देऊ शकतो, जो की आज क्लोज होणार आहे. इथं बघू शकता, क्लोज डेट आज आहे. तर पैसे असतील तर हा निश्चित IPO भरा, पैसे चांगले हा IPO बनवून देऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा एक SME IPO आहे, तुम्ही इथं बघू शकता, हा पण SME IPO आहे जो की हा उद्या बंद होणार आहे. 13 तारखेला ओपन झाला आहे आणि 17 तारखेला हा क्लोज होणार आहे. हॅम्स बायो नावाचा हा एक SME IPO आहे. हा IPO एक लॉट आहे 2000 शेअरचा, इथं बघू शकता, आणि 1,02,000 रुपये जर असतील तर हा IPO आपण भरू शकतो. रिटेलमध्ये मॅक्सिमम एकच लॉट आहे आणि मिनिममसुद्धा एक लॉट आहे. HNIमध्ये जर भरायचा असेल तर मिनिमम 2 लॉट भरावं लागतील आणि पैसे दुप्पट होतील, 2,04,000 रुपये आणि 4000 शेअर आपल्याला येतील जर आपल्याला IPO हा जर लागला तर. हा IPO पाहिला तर याचा GMP इथं बघू शकता, जो की उद्या बंद होणार आहे. आणि आज GMP जर पाहिला तर इथं बघू शकता 78% आपल्याला लिस्टिंग गेन मिळू शकतो. GMP आहे 40 रुपये, IPO price आहे 51 रुपये, दोन्ही मिळून जर 91ला जर लिस्ट झाला तर आपल्याला 78% प्रॉफिट हा IPO देऊ शकतो. उद्या ह्याची क्लोजिंग आहे, त्याच्यामुळं अजून एक दिवस आहे.
इथं जे हा GMP जो आहे 40 रुपये, तो अजून कमी किंवा जास्त होऊ शकतो. उद्या दुपारपर्यंत बघायचं आणि IPO भरायचा. निश्चितच 50च्या वरच राहणार आहे, त्यामुळं हा IPOसुद्धा भरायला चांगला आहे. आणि 1,02,000 रुपये जर असतील तर हाही IPO आपण भरू शकतो. चांगला पैसा हाही IPO आपल्याला 2-4 दिवसातच बनवून देऊ शकतो. त्याच्यानंतर दोन छोटे IPO आहेत. इथं बघू शकता, हा IPO इनव्हेंचर्स नॉलेज सोल्युशन वर तुम्ही नाव बघितलं असेल. आणि हा IPO इथं बघा, 12 तारखेला हा ओपन झालेला आहे आणि आज 16 तारखेला हा क्लोज होणार आहे. 17 तारखेला त्याची अलॉटमेंट होईल. ह्या IPOचं जर प्राईज पाहिली तर एक लॉट आहे 11 शेअरचा आणि 14,619 रुपये, म्हणजे हा छोटा IPO आहे. 14,619 रुपये असतील तर आपण हा IPO भरू शकतो. आणि रिटेलमध्ये मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त आपण किती किती भरू शकतो, तर इथं बघा, रिटेलमध्ये मॅक्सिमम 13 लॉट भरू शकतो. 143 शेअर आपल्याला मिळतील आणि 1,90,000 रुपये लागतील. तसंच HNIमध्ये जर भरायचं असेल आपल्याला, स्मॉल HNI minimum 14 lot भरावं लागतील, 154 शेअर येतील आणि 2,04,000 रुपये जर असतील तर हा IPO आपण HNIमध्ये सुद्धा भरू शकतो. ह्या IPOचा इथं आपण GMP जर पाहिला तर 1329 रुपये शेअर प्राईज आहे आणि 405 रुपये GMP आहे. टोटल 1734वर जर लिस्ट झाला तर 30 टक्क्याचा आपल्याला लिस्टिंग गेन मिळू शकतो. हा IPO आज बंद होणार आहे, त्याच्यामुळे जास्त काही बदल इथं होणार नाही. परंतु जे लोक 30 टक्क्यावरच समाधानी आहेत तर त्यांना हा IPO भरायला हरकत नाही. मी 50 टक्क्याच्या आसपास GMP असल्याशिवाय IPO भरत नाही. तर बघू शकता, इथं 30% GMP आहे. ज्यांना वाटतंय की 14,000 पडून राहण्यापेक्षा भरू, 10-20% जे काय मिळेल तेवढे मिळाले तर हरकत नाही, लागला तर सहज लागला तर लागू शकतो आणि तेवढा पैसा मिळाला तर पहिल्या दिवशी विकून आपण तो पैसा आपण घेऊ शकतो. तर तसं काय करायचं असेल तर हा IPO तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर पुढचा IPO आहे इंटरनॅशनल जेमोलॉजिकल. इथं नाव बघू शकता वर. आणि ह्या IPOची ओपन डेट आहे 13 तारीख आणि क्लोजिंग आहे उद्या. बघा, 13/12ला हा ओपन झालेला आहे, 17/12ला हा क्लोज आहे, म्हणजे उद्या हा क्लोज होईल. ह्या IPOचं प्राईस जर पाहिली आपण, एका लॉटची 35 शेअरची लॉट आहे आणि 14,595 रुपये, म्हणजे हा पण छोटा IPO आहे. ज्यांच्याकडे जास्त पैसे नाहीत ते IPO हा भरू शकतात. रिटेलमध्ये मॅक्सिमम 13 लॉट भरू शकतो, 455 शेअर येतील, 1,89,000. आणि HNIमध्ये मिनिमम आपल्याला 14 लॉट भरावं लागतील, 490 शेअर येतील आणि 2,04,000 रुपये जर असतील तर HNIमध्ये सुद्धा हा IPO आपण भरू शकतो. ह्या IPOचा GMP जर पाहिलं तर 23% आहे. कदाचित उद्या अजून थोडासा वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो, तर हे बघून आपण भरावं लागेल. 23% आपल्याला लिस्टिंग गेन मिळेल.
407 IPO price आहे, 99 रुपयाचा GMP आहे. 516वर जर लिस्ट झाला तर 23 टक्क्याचा आपल्याला लिस्टिंग गेन मिळू शकतो. उद्या बघायला लागेल की किती कमी होईल का जास्त होईल. तर हाही छोटा IPO, ज्याच्याकडे पैसे आहेत बँकेमध्ये पडलेले, 10-20% मिळतील अशी अपेक्षा आहे, तर हा IPOसुद्धा तुम्ही भरू शकता. हे चार IPO होते. SMEचा एक IPO आज आणि छोटा IPO आज, असे दोन IPO आज क्लोज होणार आहेत आणि SMEचा एक उद्या आणि छोटा एक उद्या, असे दोन उद्या क्लोज होणार आहेत. तर ह्या चारही IPOबद्दल अभ्यास करा. पैसे असतील तर निश्चित भरा. 4-5 दिवसामध्ये चांगला पैसा IPO आपल्याला बनवून देतात. तर फक्त व्हिडिओ एवढ्यासाठीच बनवला आहे की आपल्याला IPOची माहिती असावी. काल व्हिडिओमध्ये याची चर्चा झाली नव्हती. बघा, व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.